श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चार ऑगस्टला आहे दीप अमावस्या, म्हणजेच आषाढ महिन्याची अमावस्या. आषाढ महिना संपणार आहे आणि श्रावणाला सुरुवात होणार आहे. तर या दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, दीपपूजन केले जाते. तर हे दीपपूजन कसे करावे आणि हे दीपपूजन करताना कोणत्या चुका करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आपल्या घरामध्ये जे दिवे वापरत असतो, समया, निरंजने, लामण दिवे, तर हे आपण नेहमी नेहमी वापरत नाही. म्हणजे काही ठराविक दिवशी आपण समईचा वापर करतो आणि एका बाजूला ठेवून देतो. आपल्या देवघरामध्ये निरंजन जे आहे तर त्याचा आपण दररोज वापर करत असतो आणि काही दिवे असे आहेत की आपण ठराविक दिवशी म्हणजे एखाद्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी, तर अशा ठराविक दिवशी या दिव्यांचा वापर करत असतो. तर आपल्याला या दीप अमावस्येच्या दिवशी आपण जे इकडे तिकडे ठेवलेले दिवे आहेत किंवा समया आहेत, निरंजने आहेत, तर ती आपल्याला घासून पुसून लक्क करायची आहेत आणि एकत्र ठेवून त्यांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला ही दीप अमावस्या जी आहे तर ती चार ऑगस्टला आहे, म्हणजे तीन ऑगस्टला सुरू होणार आहे आणि चार ऑगस्टला अमावस्या तिथी जी आहे तर ती संपणार आहे. त्यामुळे आपल्याला दीपपूजन जे करायचं आहे तर ते चार ऑगस्टला करायचं आहे. या दिवशी सर्व देवांची दिवे लावून पूजा केली जाते. भगवान शंकर, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय तर यांची सुद्धा दीप अमावस्येला पूजा करण्याची पद्धत आहे. तसेच या दिवशी आपल्या पूर्वजांचे सुद्धा स्मरण केले जाते. दिवे लावून त्या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते. तसेच या दिवशी मुलांना ओवाळण्याची सुद्धा प्रथा आहे. दीप अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर पवित्र नदीमध्ये स्नान करा आणि शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चार थेंब गंगाजल टाकायचं आहे, ज्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होईल. आता बघा, आपल्याला या दिवशी दिव्यांची पूजा जी आहे तर ती कशी करायची आहे आणि ही पूजा करताना आपल्याला काही ज्या चुका आहेत तर त्या करायच्या नाहीत. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, घरातील जे दिवे आहेत तर ते आपल्याला दूध आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दिवे जे आहेत तर ते ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जातात आणि आपल्याला हे दिवे घेताना विषम संख्येमध्ये घ्यायचे आहेत, कारण दीप अमावस्येच्या दिवशी विषम संख्येमध्ये दिवे प्रज्वलित करण्याची परंपरा आहे. त्यामुळे तुमच्या घरातील जे तुम्ही इकडे तिकडे आजूबाजूला दिवे ठेवलेले आहेत तर ते काढायचे आहेत. दूध पाण्याने आपल्याला स्वच्छ घासून पुसून लक्क करायचे आहेत. यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही दीपपूजन करणार आहात म्हणजे देवघरा ज्या जवळ तुम्ही हे दीपपूजन करू शकता तर ती जागा जी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्याभोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. पाठावरती आपल्याला लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते अंतरायचं आहे. यानंतर काय करायचं आहे तर एका बाजूला आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपतीची मूर्ती तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायची आहे. सर्वप्रथम गणपतीला पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून आपल्याला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती एका कोपऱ्याला समोरच्या बाजूला आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरतीही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही त्याऐवजी सुपारीचा वापर करू शकता. सुपारीला आपल्याला अभिषेक करून स्वच्छ पुसून त्या पाटावरती मांडायची आहे आणि आपल्याला या गणपतीच्या मूर्तीला किंवा सुपारीला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि हे सर्व करताना म्हणजे गणपती बाप्पांचा अभिषेक करताना, गणपती बाप्पांची पूजा करताना आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः तर हा मंत्र जो आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे. आणि गणपतीची पूजा झाल्यावर आपण जे सर्व दिवे घेतलेले आहेत तर ते सर्व दिवे आपल्याला मांडून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये तुम्ही निरंजन घेऊ शकता, समई घेऊ शकता, तुमच्याकडे दिवे असतील तर ते घेऊ शकता, लामण दिवे घेऊ शकता. आणि हे दिवे आपल्याला ठेवताना काय करायचं आहे तर डायरेक्ट दिवे ठेवायचे नाहीत, तर थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत. म्हणजे तांदळाची रास घालायची किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या, त्यावरती दिवा ठेवायचा आहे. कारण दिवा जो आहे तर तो नेहमी आसनावरती ठेवायचा असतो, अजिबात डायरेक्ट दिवा मांडायचा नाही. त्यामुळे आपल्याला हा दिवा आसनावरती ठेवायचा आहे. यानंतर हे सर्व दिवे जे आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. या दिव्यांमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि दिवे आपण जेव्हा प्रज्वलित करतो तर यानंतर तुम्ही या दिव्यांभोवती फुलांनी किंवा गजऱ्याने या दिव्यांना सजवू सुद्धा शकता, म्हणजे तुम्ही या दिव्यांची आरास सुद्धा करू शकता. यानंतर एका ताटामध्ये आपल्याला पाच कणकेचे दिवे घ्यायचे आहेत आणि हे कणकेचे दिवे जेव्हा आपण बनवतो तर त्यावेळेला त्या कणकेमध्ये आपल्याला थोडासा गूळ जो आहे तर तो घालायचा आहे आणि अशा प्रकारे गोडाचे आपल्याला हे कणकेचे दिवे तयार करून घ्यायचे आहेत. ज्या ताटामध्ये आपण हे दिवे मांडलेले आहेत तर हे दिवे मांडून झाल्यावर आपल्याला हे दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. म्हणजे बघा, अगोदर आपण जे निरंजन समय या पाटावरती मांडलेला आहे त्यामध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे आणि आपण जे कणकेचे दिवे घेतलेले आहेत तर त्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला फुलवातींचा सुद्धा वापर करायचा आहे आणि यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फूल, आघाडा, दुर्वा तर हे आपल्याला या दिव्यांना अर्पण करायचं आहे. यानंतर अगरबत्ती लावायची आहे. नैवेद्य म्हणून ज्वारीच्या लाह्या, गूळ आणि पंचामृत तर हा नैवेद्य आपल्याला या दिव्यांना दाखवायचा आहे. म्हणजे आपण जे पाटावरती दिवे मांडलेले आहेत तर या प्रत्येक दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आणि यासोबत आपल्याला कणकेचे जे दिवे आहेत आपण जे ताटामध्ये मांडलेले आहेत तर या कणकेच्या पाच दिव्यांनी सुद्धा आपल्याला या पाटावरील दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे.
यानंतर आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार करताना म्हणायचं आहे, हे दीप तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. बघा काय म्हणायचं आहे, हे दीप तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. घरा असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि यानंतर घरातील इडापिडा टळून जावी किंवा घरातील रोगराई जी आहे, आजारपण आहे तर ते दूर व्हावे म्हणून सुद्धा प्रार्थना करायची आहे. ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी आपण हे दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करून त्यांची पूजा जी आहे तर ती करत असतो. आपल्या संस्कृतीमध्ये या दीपपूजनाला अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आहे. अनेक ठिकाणी दीप अमावस्येच्या म्हणजेच आषाढी अमावस्येच्या सायंकाळी शुभम करोती म्हणून लहान मुलांना ओवाळले जाते. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचे मानले जाते, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. आजची मुले ही भविष्यातील चांगले नागरिक असतात, त्यामुळे धर्मशास्त्राने सांगितलेला हा एक विधी आहे. दीप अमावस्येला दिव्यांचे पूजन केल्यामुळे दिव्यातील देवतत्वाचे पूजन होत असते आणि त्यातील दैवत्व जे आहे तर ते कार्यरत होऊन ते वर्षभर जागृत राहते. आपल्याला दीपदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होतात. परंतु दीपपूजन करताना एक चूक करू नये, ते म्हणजे आपण जेव्हा दिवे प्रज्वलित करतो यानंतर आपल्याला दिव्यांना स्पर्श करायचा नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ही पूजा उचलतो तेव्हाच दिव्याला स्पर्श करायचा आहे. नकळतपणे आपण प्रज्वलित दिव्यांना स्पर्श करत असतो, पण यामुळे अग्निदेवता नाराज होते आणि अग्निदेवतेचा अपमान होतो. आणि जर तुमच्याकडून चुकून जर प्रज्वलित दिव्यांना स्पर्श झाला तर तुम्हाला हात जोडून अग्निदेवतेची क्षमा मागायची आहे, परंतु ही काळजी घ्यायची आहे. एकदा दिवे प्रज्वलित केल्यावर त्यांना आपल्याला दिवे विजेपर्यंत स्पर्श करायचा नाही.